या तीव्र भावना या प्रशासनावर तुम्ही पोहोचवा. वास्तविक पाहता घटना जी घडली त्या घटना घडल्यानंतर आपण त्या गोष्टीचा म्हणजे तो संजय रॉय नावाचा जो हरामखोर होता त्या हरामखोरांनी जे कृत्य केलं, प्रथमतः मी निषेध आपले जरी असले तरी त्या हॉस्पिटलच्या मी डीनचा सुद्धा आपण त्या सहआरोपी केलं पाहिजे. कारण जी आपली एक सहकारी आहे, जी आपली एक भगिनी आहे, त्या डीननी प्रथमतः हे कृत्य तिने आत्महत्या केलेली आहे असं त्यांनी भासवण्याचा त्या डीननी सुद्धा प्रयत्न केला. त्या डीनला सुद्धा या गोष्टीमध्ये या कृत्यामध्ये सहआरोपी केलं पाहिजे, आपला आहे म्हणून त्याला झाकलं नाही पाहिजे. मग प्रशासनाने पहिल्यांदा हे आत्महत्या असं दर्शवलं, नंतर ज्यावेळेस सर्व समाजातून याच्या विरोधात आक्रोश आला, त्याच्या घरच्यांनी त्याच्या वडिलाला सुद्धा ताटकळत ठेवण्यात आलं, 3 तास तिच्या मृतदेह पाहण्यात सुद्धा नाही देण्यात आला. आणि मग नंतर ज्यावेळेस तिच्या वडिलांनी हा अत्याचार करून खून झालेला आहे असं ज्यावेळेस पोलिसांसमोर प्रकर्षाने मांडलं त्यावेळेस कुठंतरी हा गुन्हा दाखल झाला. आणि ज्यावेळेस गुन्हा दाखल झाल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये ज्यावेळेस हा याची प्रतिक्रिया उमटायला लागले त्यावेळेस तिथल्या ममता सरकारनं याची CBI inquiry करू किंवा याच्यावर CBIची याच्यावर आपण एक कमिटी नेमू असा तिने प्रशासनाला सांगितलंय. म्हणजे मला कुठलं या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की एक भगिनीचा असा झाल्यानंतर सुद्धा ज्यावेळेस रोष निर्माण होईल त्याच वेळेस कुठेतरी प्रशासन हलतंय. म्हणजे याच्यातून प्रशासन सुद्धा किती बधीर झालंय. आणि आजकाल आपल्या देशामध्ये आपण पाहतोय आज आज एखाद्या गोष्टीचा निषेध करायचा सुद्धा पक्ष आणि धर्म जात बघून करताय की काय. कारण ममता बॅनर्जीच्या सरकारमध्ये हे झालं तर मग काँग्रेसनी असेल की इतर पक्षांनी असेल त्यावर निषेध व्यक्त करायचा नाही, कारण का तर ती आपली सहकारी. म्हणजे ही जी वृत्ती कुठंतरी तुम्ही जात धर्म आणि पक्ष सोडून पहा, ती एक महिला ही एक माणूस होती, तिच्यामध्ये एक जीव होता, असं कुठंतरी पाहून याचा सर्वांनी निषेध करायला पाहिजे असं मला कुठंतरी या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आज राजकीय पक्ष काही पाहिला आपण तर गपगार पडले, कारण का तर ममता बॅनर्जी आमच्या पक्षामध्ये आमच्या याच्यामध्ये कोॲलेशनमध्ये आहे. कुठंतरी ही मानसिकता वाईट मानसिकता सोडली पाहिजे. आणि आपली एक ती कुणीतरी भगिनी तिच्यामध्ये एक जीव होता आणि ती एक तिच्यामध्ये ती एक आपली माता होती, कोणाची तरी बहीण असेल असा विचार करून सर्वांनी या गोष्टीचा सर्व पक्षांनी निषेध करावा असं या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो.